नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता सध्या आहे ना इथे पार्थला त्याच्या ऑफिसमधून फोन आलेला असतो आणि त्याला पार्टीचं इन्व्हिटेशन मिळालं असतं. तर पार्थ ते विचार करतो की बाबा खूप दिवस झालो मीही कुठे बाहेर गेलो नाही, चला या निमित्ताने मी फिरून येईन. तर आता पार्टीचा एक नियम असतो की आपल्या कपलला बरोबर घेऊन जायचं. आता पार्थ म्हणतो पण काव्याला मी कसं विचारणार, मी कसं तिला माझ्याबरोबर घेऊन जाऊ, ती येईल का नाही, हाच विचार पार्थ करत असतो. तेवढ्यातच तिकडं काव्याने मोठ्याने देशमुख देशमुख म्हणून ओरडत येते. तर आता लगेच पार्थ म्हणतो ह्या मांजरीला काय झालं आज? तर तिने चेहऱ्यावरती फेस पॅक लावलेला असतो आणि ती येते म्हणते पार्थ देशमुख तुम्ही बाथरूममध्ये गेला होता ना आणि तुम्ही अख्खं बाथरूम ओलं करून ठेवलेलं आहे, मी पाय घसरून पडले असते ना. तर तो म्हणतो सॉरी अहो पण मी शॉवर घेत होतो. ती म्हणते तुम्ही शॉवर घेत होता पण सगळं पाणी पाणी झाले, ते तुम्हाला क्लीन करायला काय झालं होतं? आजपासून तुम्ही ह्या बेडरूममधलं बाथरूम अजिबात वापरायचं नाही. मग पार्थ म्हणतो मग मी काय करू, मी कुठे जाऊ? तर ती म्हणते तुम्ही काही करा पण इथलं बाथरूम तुम्ही अजिबात वापरायचं नाही. आणि पार्थ म्हणतो बरं ठीक आहे, मला ना तुम्हाला एक गोष्ट विचारायची होती. तर ती म्हणते विचारा, काय विचारायचं आहे? तर पार्थ म्हणतो आज ना मला फोन आला होता ऑफिसमधून. तर ती म्हणते ठीक आहे, मग पुढे काय? तर आता पार्थ म्हणतो हिला डायरेक्टली मी कसं काय विचारू की माझी बायको म्हणून तू पार्टीला माझ्याबरोबर येशील का? पण तो तर फ फ फ करत होता. तर आता काव्या म्हणते काय आहे ते एकदा स्पष्ट विचारा आणि मला जाऊ द्या. तर तो म्हणतो माझ्या ना माझ्या ना तर लगेच पा काव्या म्हणते माझ्या माझ्या काय काय आहे ते बोला. तर पार्थ म्हणतो आज ना आमच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे. मग ती म्हणते पार्टी आहे तर मग जा की, मी कुठे तुम्हाला अडवलेलं आहे. तर पार्थ म्हणतो तसं नाही हो. तर तेवढ्यात आता काव्याला फोन येतो आणि फोनवरती ती बोलत असते तेव्हा तिला कळतं की आज संध्याकाळी तिचं ऑनलाईन लेक्चर आहे. तर पार्थ म्हणतो काही नाही, आज आमच्या कामामध्ये पार्टी होती आणि कपलला बरोबर घेऊन चाललो होतो आणि मी तुम्हाला हेच विचारणार होतो की माझी बायको म्हणून तुम्ही माझ्याबरोबर याल का? तर ती म्हणते हो हो मी तयार आहे, कधी जायचं आहे आपल्याला, किती वाजता? पण पार्थ म्हणतो आता मी तुम्हाला नेणार नाही आहे. तर काव्या म्हणते काय झालं, मला पण हा अभ्यास करून खूप कंटाळा आला आहे, मला पण थोडं रिलॅक्स व्हायचं आहे, जाऊया आपण पार्टीला. पार्थ म्हणतो नाही. तर ती म्हणते अहो पार्थ देशमुख किती दिवस झाले तुम्हीसुद्धा घराच्या बाहेर गेला नाही, जाऊया ना आपण दोघं पार्टीला. आता मी जाऊया म्हणते तर तुम्ही नको म्हणताय आणि मी नको म्हणले असते तर तुम्हीच म्हणला असता चल ना काव्या, चल ना काव्या. प लगेच तर पार्थ म्हणतो सर्व खरं आहे पण तू आत्ताच फोनवरती बोलत होती ना तुझं ऑनलाईन लेक्चर आहे, तर पार्थ तर मग नको. तर काव्या म्हणते अहो लेक्चर मी कंप्लीट करून येईल. तर पार्थ म्हणतो नाही, मला अभ्यासामध्ये टंगळमंगळ केलेली अजिबात चालणार नाही, मला तुला I S झालेलं बघायचं आहे, मला तुला त्या लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसलेलं बघायचं आहे, म्हणून आजची पार्टी आपण कॅन्सल करूया आणि काव्या तुझ्या अभ्यासासाठी अशा कितीतरी पार्टी मी कॅन्सल करेन. तर आता काव्या म्हणते बापरे, माझ्या बाबतीमध्ये पार्थ किती विचार करतोय आणि मी आहे तर एक. आणि असं म्हणून आता लगेच पार्थ पार्टीला जाण्यापासून आजचा जो काही त्यांचा प्लॅन आहे तो कॅन्सल करतो.